निशिकांत दादा लाडकी बहीण आरोग्य योजना महिलांसाठी नवसंजीवनी ठरेल डॉक्टर भूपाल गिरीगोसावी योजनेद्वारे वर्षभर महिलांवर होणार मोफत उपचार रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर तर्फे आम्ही वाळवा तालुक्यात इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी निशिकांत दादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत खास महिलांसाठी असणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच आरोग्य योजना असून वर्षभर या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया व औषधोपचार मोफत केले जाणार आहेत त्यामुळे महिलांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरणार आहे तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आव्हान प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरिगोस्वामी यांनी पत्रकार बैठकीत केले यावेळी एल आर पी आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील डॉ प्रसन्न गवरी डॉक्टर संजय पाटील प्रमुख उपस्थित होते वैद्यकीय अधीक्षक प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर आम्ही नवीन योजना लाँच करत आहोत जी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्यांदाच चालू होत आहे त्याच्यामध्ये निशिकांत दादा लाडकी बहीण योजना ही दिनांक एकोणीस ऑगस्ट चोवीस ते अठरा ऑगस्ट वीसशे पंचवीसपर्यंत आपण देत आहोत या योजनेमध्ये सर्व गटा सर्व वयोगटाच्या स्त्रिया हा सर्व प्रकारच्या आधारावर मोफत उपचार करणार आहे मोफतोपचाराबरोबरच त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय करण्यात येणार आहे त्यांच्या ब्रेकफास्ट आणि चहाची सोय करण्यात येणार आहे पेशंटबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांच्या एकाची आम्ही जेवणाची सोय मदत केलेली आहे या योजनेचा लाभ बाळागाव तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा अशी आम्ही सर्वांच्या मार्फत आपल्याला विनंती करत आहे या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये एक्सरे मॅमोग्राफी हॉस्पिटल मफत सुविधा है एक्सरे नैमोग्राफी सी टी स्कैन एम आर आई एंजिओग्राफी एन्जीओप्लास्टिक ये सर्व उपचार मफत करोबर मेडिस विभाग सर्जरी विभाग अस्थिरोग विभाग स्त्रीरोग विभाग नाकान त्वचा रोग विभाग नेत्र विभाग छाती व छती संबंधित आजार दंत्रो विभाग हे सर्व उपचार में मफत देना आहोत